तेजाने महातेजाला केला स्पर्श, वेरूळ लेणीतील बुद्धमूर्तीवर किरणोत्सव. हे अद्भुत दृश्य पाहण्यासाठी हजारो पर्यटकांसह भाविकांची वेरूळ लेणी परिसरात गर्दी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ येथे जगप्रसिद्ध बुद्धलेणी आहे. दररोज जगातील हजारो बौद्ध उपासक या बुद्धलेणीला भेट देण्यासाठी येतात. त्यातीलच आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेले स्थापत्य अविस्मरणीय आहे. दहा आणि अकरा मार्चला वेरूळ येथील दहाव्या क्रमांकातील स्तूपात असणाऱ्या गौतम बुद्धाच्या चेहऱ्यावर किरणोत्सव अनुभवता आला. हा किरणोत्सव दरवर्षी दहा ते अकरा मार्चला संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान अनुभवता येतो. ही सूर्यकिरणे तथागत गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावर पडल्याने संपूर्ण लेणीचे दृश्य पाहण्यासारखे होते. तथागत गौतम बुद्धांची मूर्ती सूर्यकिरणोत्सव पडल्याने आकर्षित झाली होती. सम्यक संबुद्धाची मूर्ती सूर्यकिरणाने उजळल्या जाऊन प्रकाशमान झाली होती. हे दृश्य पाहण्यासाठी बौद्ध उपासक व उपासिकासोबतच असंख्य जगभरातून आलेल्या पर्यटकांनी गर्दी केली होती. ज्या झरोक्यातून सूर्यकिरणे लेणीत प्रवेश करतात तो गवाक्ष पिंपळाच्या पानाच्या आकाराचा आहे आणि हे चैत्यगृह अत्यंत सुंदर कोरलेले आहे. या लेणीत प्रवेश केल्याबरोबरच तथागत गौतम बुद्ध बोधिवृक्षाखाली बसलेले दिसतात. ही तथागत गौतम बुद्धांची मूर्ती धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेत आपणास बघायला मिळते. डोळ्यांची पारणं फेडणारा गौतम बुद्धांच्या मूर्तीवरील सात मिनिटांचा अद्भुत असा हा किरणोत्सव, त्यामुळे उजाळून निघाली बुद्धमूर्ती.
मंगलमय क्षणी धम्माची गाणी पडावी सर्वांच्या कानी हो.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनानिमित्ताने दिनांक तेरा मार्चला देऊळगाव शहरात भव्य शांती मोर्चाचे आयोजन. या शांती मोर्चात तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांनी हजारोच्या संख्येने हजर राहावे असे आवाहन पूजनीय भंते बौद्धाचार्य व जागरूक समाज बांधवाकडून करण्यात आले आहे.
या ठिकाणी पूजनीय भंते संघपालजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आळंद श- गावामध्ये उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिकांना आम्ही आवाहन करत आहोत की महाबोधी विहार बुद्धगया या ठिकाणी जो अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्याच्या संदर्भामध्ये भिक्षू संघाने बुद्धगया या ठिकाणी जे आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता देऊळगाव राजातील सर्व जे गाव आहे, हा पूर्ण तालुका जो आहे या तालुक्याच्या वतीने भव्य असं मोर्चाचं आयोजन, ज्याला आम्ही शांती मार्च असं नाव दिलेलं आहे, तर या शांती मार्चमध्ये सर्व तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिकांनी सहभागी व्हावं असं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत.
पूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण आळंद, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी तथागतांच्या पुढे, बाबासाहेबांच्या पुतळ्यापुढे आपण जे बुद्धगयाला जे आपल्या ताब्यात पाहिजे होतं ते ब्राह्मणाच्या ताब्यात आतापर्यंत आहे आणि त्यांच्यापासून आपल्याला मिळालं पाहिजे, यासाठी संपूर्ण भारतच नव्हे तर विदेशात विदेशातील लोकसुद्धा आपल्याकडे पाठिंबा देऊन राहिले.